चंद्रभागेत प्रयागराजसारखा तात्पुरता पूल बांधण्याचं काय झालं? आषाढी वारी एक महिन्यावर येऊन ठेपली आहे. प्रशासन लगबगीने कामाला लागले आहे. वारीसाठी जिथे पैसा मलिदा मिळतो अशी टेंडर काढली जात आहेत. मात्र भाविकांच्या सुरक्षेसाठी जुना दगडी पुलाला समांतर असा कुंभमेळाव्यात प्रयागराज येथे बांधण्यात आलेल्या पुलासारखा तात्पुरत्या स्वरूपाचा पूल बांधण्यात येणार असल्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जाहीर केलं होतं. मात्र अद्यापपर्यंत यावर कोणताही निर्णय झाला नसल्याचे दिसून येत आहे. एकीकडे सरकार कोट्यवधी रुपयांचे टेंडर भाविकांना सोयी सुविधा देण्याच्या नावाखाली काढते, मात्र भाविकांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या पुलाचं टेंडर अद्यापही काढले गेले नाही. 65 एकर परिसरामध्ये वारी मोठ्या प्रमाणावर भरत असते. त्यामुळे चंद्रभागा नदीच्या पैलतीरावरून नदीपात्राकडे येण्यासाठी जुना दगडी पूल आणि नवीन दगडी पूल असे दोन पर्याय भाविकांसमोर आहेत. एकादशी दिवशी या दोन्ही पुलांवर प्रचंड गर्दी असते. भाविकांची गर्दी जास्त असल्यामुळे भाविक पुलावरून नदीपात्रात पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच भाविकांची गर्दी पाहता प्रयागराज येथे तात्पुरत्या स्वरूपाचे पूल उभारले होते. त्याच पद्धतीचा पूल जुना दगडी पूल लगत बांधण्यात येणार असल्याचे मानस पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलून दाखवला होता. मात्र आषाढी एकादशी महिन्यावर येऊन ठेपली असताना याबाबत कोणतीही हालचाल दिसून येत नाही. पंढरपूर नगर परिषदेमध्ये नव्याने रुजू झालेले मुख्य अधिकारी महेश रोकडे यांना देखील याबाबत कोणतीही कल्पना नसल्याचे त्यांनी सह्याद्री न्यूजशी बोलताना सांगितले आहे. याबाबत मी माहिती घेऊन सांगतो, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.